Borivali railway स्थानकात केबल तुटल्यानं पश्चिम रेल्वेची सेवा विस्कळीत. जलद मार्गावरील चर्चगेटच्या दिशेनं धावणाऱ्या गाड्या उशिरानं. बोरिवली रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक एक आणि दोन वरील सेवा ठप्प. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही धरणात आठ टक्क्यांपेक्षा कमी पाणीसाठा. भातसा आणि ऊर्ध्व वैतरणा धरणातील राखीव साठा वापरण्यास परवानगी. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीत बदल. शंकरवाडी ते दहिसर चेक नाक्यावर खासगी बसेस आणि अवजड वाहनांना प्रवेशबंदी. चार जून रोजी सकाळी सहा ते सायंकाळी सात पर्यंत वाहतुकीत बदल. मान्सूनची आंध्र प्रदेशासह बंगाल उपसागरातील आणखी काही भागात प्रगती. केरळ, तमिळनाडू व्यापून मान्सूनची दक्षिण कर्नाटकापर्यंत मजल. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा. मान्सून दहा जूनपर्यंत महाराष्ट्रात दाखल होणार, हवामान खात्याचा अंदाज. मध्य रेल्वेवरील मेगाब्लॉकचा फायदा बेस्टला. दोन दिवसात बेस्टमधून पंचावन्न लाख मुंबईकरांचा प्रवास, पाच कोटींचा गल्ला. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघात चार जूनला मतमोजणी. मतमोजणीसाठी केंद्रावर चौदा हजार पाचशे सात अधिकारी कर्मचारी नियुक्त. निवडणुका संपताच टोलची धाड सुरू. मुंबई, पुण्यासह देशभरातल्या टोलमध्ये तीन ते पाच टक्क्यांपर्यंत वाढ. मध्यमवर्गीयांना झटका. निवडणुका संपताच दुधाच्या किमतीत वाढ. अमूलनं सर्व प्रकारच्या दुधाचे दर प्रति लिटर दोन रुपयांनी वाढवले. आजपासून दरवाढ अंमलात. गेल्या चोवीस तासात ओडिशात आणखी पंचेचाळीस जणांचा उष्णतेनं मृत्यू. देशभरातला आकडा दोनशे अकरावर. मुंबईसह महाराष्ट्रालाही झळा.